खूप जास्त मला बॉडी शेम केलं गेलेलं लहानपणापासूनच, खूपच जास्त. आणि एक मी कास्टिझम वगैरे या थ्रू खूप जास्त गेली लहानपणापासूनच, कारण की मी एका अशा स्कूलमध्ये होते जे खूप जास्त ब्राह्मण डॉमिनेटेड स्कूल होतं आणि ख्रिश्चन डॉमिनेटेड स्कूल होतं. सो तिथे मी खूप जास्त लहानपण माझं असंच गेलं जिथे फक्त आणि फक्त मला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सपासूनच पुढे जात गेली आहे मी. टू बी ऑनेस्ट, तो फेज ना मी माझ्या आयुष्यात आठवला ना की मला ना गूजबम्प्स यायला लागतात. काही ऑडियन्स कधी कधी इतक्या खालच्या थराला उतरतात ना की खरंच ते चळूसं का पळूसं असं करून टाकतात. म्हणजे इतके रेप थ्रेट्स, डेथ थ्रेट्स, म्हणजे लोक मला वेपन्स वगैरे सोबत DM करायचं की तुला आम्ही मारू. रोडी, स्प्लिट्सविला ह्याचा जो एज ग्रुप आहे ना, जो ऑडियन्स आहे, हा teenage, 14-15, just puberty hit झाली आहे, नुकतीच दाढी मिशी फुटली आहे, अशी पोरं पोरी आहेत.
हं.
आणि मग ना हे लोक काय करतात, मग ते रियालिटी शो इतकं जास्त मनावर घेऊन जातात, त्यांना असं वाटतं अरे आमच्या स्टारला कशी काय बोलली ही. मग त्याच्या नादात ना हे लोक काहीही बोलायला तयार असतात.
हं.
आता मी बॅकग्राऊंड डान्सिंगपासून सुरुवात केलं. लोकांचे लग्न वगैरे असायचे, त्याच्यामध्ये मग मी आपण जे असतं ना दिवे घेऊन, फुलं घेऊन, फुलांची थाळ्या घेऊन, ज्या फुलं वगैरे उधळतात किंवा मोठे मोठे समई घेऊन ह्या एंट्रीज करायला वगैरे मी जायचे. तर माझे बाबा स्विगीचे डिलिव्हरीज करतात.
हं.
सोसायटीजमध्ये जेव्हा डिलिव्हरी करायला जातात ना, लिफ्टसुद्धा वापरू देत नाहीत. माझ्या पप्पांचं वय 56 आहे. वॉचमॅन लोक सरळ बोलतात लिफ्ट वापरायला अलाउड नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आज मला खूप छान वाटतंय कारण का आज या हापूस आंब्यासोबत अजून एक हापूस आंबा माझ्यासोबत आहे. आम्ही अजिबात असं फोनवर आम्ही डिसाईड नाही केलंय की आपण ऑरेंज किंवा हा जो कलर आहे येल्लो, काहीतरी ऑरेंज येल्लो असं काही घालायचं, पण आम्ही घातलं आणि आम्ही मी, ती आणि चहा आज असा आमचा बेत आहे.
ऑरेंज. <laughs>
पण चहा आणि तिचा असा काहीसा संबंध नाहीये. पण कोल्हापूरवरून तिखट मिरची आलेली आहे. असं मला वाटत होतं की कोल्हापुरी मटण आणि भाकरी वगैरे ठेवली असती तर अजून मजा आली असती. पण रुचिताचं स्वागत आहे. रुचिता, कशी आहेस तू?
मी खूप मस्त, आणि तुला इतकं मस्तपणे स्माइल करून बघताना अजून जास्त आनंद होतोय.
मला खूप आवडतं जेव्हा marathi म्हणजे एकदम स्पेसिफिकली मुली खूप काही छान करतात ना, मला खूप बरं वाटतं आणि मला मला खूप अभिमान वाटतो, कारण का आपण ज्या बॅकग्राऊंडमधून येतो किंवा आपण ज्या घरातून येतो, खूप क्रिटिसिझम आणि खूप लोकांचे टोमणे आणि आई एक्झॅक्टली हे सगळं सहन करून एका ठिकाणी असे बसतो आणि लोकांना टेचून उत्तर देतो.
हो, खूप स्टिरिओटाइप्स.
तर मला खूप बरं वाटतं जेव्हा अशी कोणतरी मुलगी माझ्यासमोर बसते. पण त्याआधी चिअर्स.
चीअर्स.
चहा, मी आणि ती.
येस, नाईस.
किती आवडतो चहा?
चहापेक्षा जास्त कॉफी आवडते, पण चहाही खूप आवडतो.
हो. पण कशी आहे म्हणजे रुचिता, तू कशी आहेस आता? कारण का मी तुला रोडीजमध्ये पाहिलं. मी तुला आता मगाशी सांगितलं की मी खूप मोठी फॅन आहे रोडीजची आणि मी रोडीज खूप आधीपासून फॉलो करते.
आत्ता काय चालू आहे आयुष्यात किंवा आत्ता रुचिता सध्या काय करते?
रोडीज नंतर खरंच आयुष्य बदललं हे म्हणायला अजिबात मला काहीच वाईट वाटत नाही. कारण हो, त्या प्लॅटफॉर्मनी खूप सारे कॉन्ट्रोव्हर्सीज दिले, खूप जास्त भांडणं, हे ट्रोलिंग हे सगळं दिलंच, पण त्यासोबत भरपूर सारी ओळख दिली आहे आणि जी मी जिथे जाते तिथे घेऊन जाते सोबत, लोकांचं प्रेम दिलंय. कारण एक होतं ना की पूर्ण शोमध्ये एकच marathi मुलगी होते आणि जेव्हा marathi लोकं सपोर्ट करतात ना, तेव्हा खरंच ती फिलिंग त्याला मॅचच नाही काही करू शकत.
हो. I know.
So आता जेव्हा इतके 2 डान्स रियालिटी शोजचे, एकाची विनर, एकाची उपविजेती आहे, पण तरी सुद्धा जी ओळख रोडीजनी दिली ती मी नेहमी अशी जीवाशी जवळ बाळगून ठेवणार आहे.
हं, हं. अगदीच, कारण का प्लॅटफॉर्म खूप मोठा होता आणि खूप ओव्हरसीज बघितला जातो आणि खूप वाईड प्रेक्षक आहे त्याचा.
मोठा आहे. करेक्ट.
आपण रोडीजकडे येणारच आहोत, पण मला रुचिताबद्दल खूप जाणून घ्यायचं आहे, कारण का मी सोशल मीडियावर जी रुचिताला बघते तर आपण पटकन जज करतो की फोटो बघून की अरे ही अशी असेल, किंवा कॅप्शनवरून जज करतो, व्हिडिओवरून जज करतो.
ऑफकोर्स. हां, हां.
हे प्रेक्षक करतातच, आपणही करतो.
हो.
पण मला जाणून घ्यायचं की रुचिता खरी खरी कशी आहे, म्हणजे ती इमोशनल आहे, ती स्ट्रॉंग आहे, काय आहे रुचिता?
आता जेवढे लोकं Instagramवर मला बघतात, ते त्यांच्यासाठी मी एकदम अशी मस्त एकदम फुल्ली स्वतःवरती लक्ष देणारी, एकदम स्वतःचं लाईफस्टाईल एकदम नीट प्रकारे कॅरी फॉरवर्ड करणारी, एकदम श्रीमंत बापाची, असं काहीही नाहीये.
हं.
सगळे एकतर ते मला गोष्ट कळत नाही. मी कॉलेजलाही जाते, मी Amity युनिव्हर्सिटीमध्ये.
ओके.
तर तिकडेही लोकांना असं वाटतं की अरे शी is very rich. नाहीये मी.
हं.
सगळं आपलं माहिती आहे की थोडेफार जरी फॉलोअर्स असले तरी डील्स मिळणं, ब्रँड्स मिळणं हे खूप जास्त बेसिक होऊन गेलंय.
हं.
सो जे Instagramला दिसतं तशी मी नाही आहे. Instagramवरती खूप रागीट, खूप ॲरोगंट वगैरे दिसली रोडीजमुळे सुद्धा, तशी नाही आहे मी. खरंच खूप इमोशनल आहे आणि मी पटकन अटॅच होऊन जाते लोकांना.
हं.
तू आता माझ्याशी इतकी चांगली बोलतेस, मला आता खरंच हा पॉडकास्ट संपायचं वाटत नाहीये. खूप चांगली मैत्रीण मिळते मला असं वाटतंय. सो हा जो कनेक्शन आहे, हा जो बॉन्ड आहे, हा ना माझ्या Instagramला दिसतो ना रोडीजमधून दिसून आलाय. सो येस, मी अशी खरंच अशी बबली आहे, अशी लोकांशी मिळून मिसळून राहणारी आणि लवकर अटॅच होणारी पोरगी आहे.
मित्र किती जवळचे आहेत तुला, म्हणजे मित्र आहेत म्हणजे फ्रेंड्स असे आणि
ओके, सो फ्रेंड्स आयुष्यात खूपच कमी आहेत मला, कारण की काही पास्ट ट्रॉमाज आहेत मला स्कूल टाईमपासून, त्याच्यामुळे मग मी बोलते सगळ्यांशी, पण मी कनेक्ट व्हायला थोडासा टाईम घेते.
ओके.
सो मित्रमंडळी फारच कमी आहे शाळेपासूनच. शाळेत तर नव्हतेच, अजिबातच नव्हते.
हं.
इथे कॉलेजमध्ये येऊन थोडे थोडे.
बरं, मला तुझ्या फॅमिलीबद्दल सांग ना, म्हणजे कोण असतं घरी किंवा काय असतं?
सो मी, माझे बाबा, आई आणि छोटा भाऊ. तर माझे बाबा स्विगीचे डिलिव्हरीज करतात.
हं.
आत्ता मी बॅकग्राऊंड डान्सिंगपासून सुरुवात केलं. म्हणजे बॅकग्राऊंड डान्सिंग म्हणजे हे वालं पण जे आपण इंडस्ट्रीत बघतो बॅकग्राऊंड डान्सिंग ते सुद्धा, आणि लोकांचे लग्न वगैरे असायचे त्याच्यामध्ये मग मी आपण जे असतं ना दिवे घेऊन, फुलं घेऊन, फुलांची थाळ्या घेऊन ज्या फुलं वगैरे उधळतात किंवा मोठे मोठे समई घेऊन ह्या एंट्रीज करायला वगैरे मी जायचे. सो हा प्रवास तिथून सुरू झालाय की काही पैशांसाठी लोकांच्या लग्नात वगैरे डान्स केलाय मी आणि मग ते पैसे किंवा मम्मीकडनं थोडेफार करून असं आम्ही डाऊन पेमेंट करून आत्ता एक ऑटो रिक्षा काढली आहे. तर पप्पांचं असं होतं की दिवसभर माझ्याही मागे फिरावं लागतं. सो दिवसभर ते मला सांभाळत सांभाळत ऑटो चालवतात आणि मग रात्री स्विगीच्या डिलिव्हरीज करतात.
हो.
जिथे पण जातील पप्पा सांगत राहतात की माझी पोरगी या चॅनलवर आहे बघा, या चॅनलवर आहे बघा. इतके सगळे DMs येत राहतात की तुझे बाबा इतक्या अभिमानाने सांगतायत. आई सुद्धा इतका जास्त स्ट्रगल करत असते. मला घरात हा कप सुद्धा असा उचलावा नाही लागत, कारण तिला माहिती आहे मी पण खूप मेहनत करते.
हं.
ती सगळं येऊन कामावर दिवसभर जाऊन परत येऊन स्वयंपाक करणार का, आता माझी पोरगी पण थकून आली असेल. लहान भाऊ पण आहे, लहान भाऊ पण अंडर 19 पुण्याकडनं क्रिकेट खेळायचा आणि तो सुद्धा खूप उत्तम क्रिकेट खेळायचा, खूप जास्त.
ओके.
बेस्ट बॅट्समॅन, त्यानंतर best batsman of the tournament, man of the match, इतके ट्रॉफीज घरात पडीक आहेत. पण त्यांनी सुद्धा माझ्यासाठी सॅक्रिफाईस केलं की तुम्ही ताईला घडवा, कारण की क्रिकेट फार खर्चिक खेळ आहे आणि तुम्ही ताईला घडवा, मी माघार घेतो. सो घरचे खरंच खूप सपोर्टिव्ह आहेत. लोकांचे रिलेटिव्ह चांगले नसतात, देवाच्या कृपेने माझे रिलेटिव्ह सुद्धा खूप चांगले आहेत.
वाह! वाह! खूप मस्त. म्हणजे खूप छान मेहनती बॅकग्राऊंडमधून रुचिता आहे आणि ते तुझ्या प्रत्येक पॉडकास्टमध्ये, ते तुझ्या प्रत्येक कामात दिसतं, की तू फार डेडिकेटेडली जे हातात घेते, ते तू कंप्लीट करतेस.
खूप ऑफकोर्स डेडिकेशन तर आहेच.
हो, पण आपल्या मध्यमवर्गीय कुटुंबात जेव्हा एखादी व्यक्ती इतक्या नॅशनल लेव्हलला दिसते, तर मग एका रात्रीत अरे रुचिता रोडीजमध्ये, खूप आई-वडिलांना फोन आले असतील आणि अरे रुचिता दिसली, रुचिता दिसली.
करेक्ट.
पण अचानक ती आउट होते. नंतर जी कॉन्ट्रोव्हर्सी होते, मला त्या गेमबद्दल नाही बोलायचं, पण त्याच्यानंतर जे घडलं ते आपल्यासारख्या कुटुंबासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
खूपच जास्त मोठी गोष्ट आहे. टू बी ऑनेस्ट, तो फेज ना मी माझ्या आयुष्यात आठवलं ना की मला ना गूजबम्प्स यायला लागतात, कारण की इतका घाणेरडा फेज होता ना तो माझ्या आयुष्यातला. मी कशीबशी घरच्यांचा सपोर्ट घेऊन, सगळ्यांचा सपोर्ट घेऊन मी त्या प्लॅटफॉर्मपर्यंत पोहोचले आणि मी खरंच खूप खुश होते की मी जे काय घडतंय, मी अशी होते की गो विथ the flow, जे होईल ते होईल. इतका मोठा प्लॅटफॉर्म मला माझ्या आयुष्यात मिळाला आहे, माझ्यासाठी तीच खूप मोठी गोष्ट होती आणि मी अशी होती की मी हे एन्जॉय करणार आहे. पण ना काही ऑडियन्स कधी कधी इतक्या खालच्या थराला उतरतात ना की खरंच ते चळूसं का पळूसं असं करून टाकतात. म्हणजे इतके रेप थ्रेट्स, डेथ थ्रेट्स, म्हणजे लोक मला वेपन्स वगैरे सोबत DM करायचं की तुला आम्ही मारू असं तसं. म्हणजे मला घरचे, माझे इंटरव्ह्यूज असतील, पॉडकास्ट असतील, मला मुंबईपर्यंत किंवा पुण्यातल्या पुण्यात सुद्धा कुठेच नव्हत्या पाठवत. त्यांना कंटिन्यू भीती असायची की अरे हिला काहीतरी होईल. आता घरच्यांना माहीत नाहीये की हे लोकांच्या फक्त वरवरच्या धमक्या असतात. घरच्यांना काय वाटतं, कमेंट सेक्शनमध्ये किंवा DMमध्ये हे सगळं बोलतायत म्हणजे हे सगळं आयुष्यात घडणारच आहे, आपल्या पोरीला धोका आहे. घरचे नेहमी दबावात असायचे की पोरीला काहीतरी होईल. आणि मी इतकी रडली आहे त्या कॉन्ट्रोवर्सीजच्या नादात, कारण मला नेहमीच ते लेफ्ट आउट फील व्हायचं, कारण की तो प्लॅटफॉर्म असा होता, majority of the crowd Hindi, सगळा मेजॉरिटी काय, मी एकटीच महाराष्ट्रीयन होते, बाकी सगळा तो हरियाणा आणि दिल्लीचा क्राऊड.
हं.
ते लोक हरियाणवी, त्यानंतर पंजाबीमध्ये बोलत बसायचे, मला काय कळायचं नाही, डोक्याच्या वरून जायचं.
हं.
मग हे लोकांमुळे मला नेहमी एक लेफ्ट आउट फिलिंग यायचीच. त्याच्यामुळे मग माझं ना रोडीजमध्ये गेम पण तसं दिसून आला. I was lone wolf. मी कधी कोणाच्या पॅक्टमध्ये गेलेच नाही, कारण की नेहमीच मला एक वेगळी वाईब यायची की हे लोक इन्क्लूड करायचं विचारच नाही करत आहेत.
हं.
मी अशी होते की एकटी तर एकटी भिडणार तर आहे.
पण मला मला ना अजूनही ते कळलं नाही की रुचिताने असं केलं काय होतं की डेथ थ्रेट किंवा रेप थ्रेट इतक्या खालच्या लेव्हलला एखादी फॅन फॉलोइंग जाऊच कशी शकते? असा इतकं मोठं काय केलेलं?
मला असं वाटतं की रोडी, स्प्लिट्सविला ह्याचा जो एज ग्रुप आहे ना, जो ऑडियन्स आहे, हा teenage 14-15 just puberty hit झाली आहे, नुकतीच दाढी मिशी फुटली आहे, अशी पोरं पोरी आहेत.
हं.
आणि मग ना हे लोकं काय करतात, मग ते रियालिटी शो इतकं जास्त मनावर घेऊन जातात, ह्यांना असं वाटतं अरे आमच्या स्टारला कशी काय बोलली ही. मग त्याच्या नादात ना हे लोकं काहीही बोलायला तयार असतात.
हं.
आणि मला असं वाटत होतं की ही फक्त लहान लेकरच आहेत ही जी बोलतात, पण काही काही मॅच्युअर ऑडियन्स पण आहे. आणि कधी कधी इन्फ्लुएन्सर लोकांना पण अक्कल नसते, हे लोकं स्वतःहून सांगतात की तिला जाऊन हेट दे, तिला जाऊन हे बोला ते बोला. हे लोकांनी मला ऑनलाईन सगळ्या लोकांसमोर लाईव्हमध्ये ह्या लोकांनी मला बॉडी शेम केलं आहे, काय काय माझ्या फेसवरून, माझ्या बॉडीवरून किती वेळा बोललेत. मग हेच जेव्हा इन्फ्लुएन्सर म्हणून जेव्हा तुम्ही स्वतःच हे सगळं वागताय, तर मग एक ग्रीन कार्ड मिळून जातो त्यांच्या ऑडियन्सला. ऑडियन्स जर का तेच लोक असेल तर ऑडियन्स काय वेगळे असणार, ऑडियन्सही तशीच असणार आहे. पण मला माझ्या ऑडियन्सवर इतकं जास्त चांगलं वाटतं की माझी ऑडियन्स शेवटपर्यंत फक्त माझ्यासाठी लढत राहिली, कधीच दुसऱ्याला वाईट कधीच जाऊन काही बोलली नाही.
पण त्यानंतर तुला असाच एखादा रियालिटी शो करावासा नाही वाटला, म्हणजे लाइक रोडीज?
खूप जास्त, टू बी ऑनेस्ट. कारण की मला असं कळलं त्या शोमध्ये की कशी का असेना, कशी का प्रेझेंट व्हायना, पण मला माहिती की मी खूप वोकल आहे, मी बोलू शकते, मी स्वतःसाठी स्टँड घेऊ शकते आणि जिथे जे चुकतंय ना मला ते पॉइंट आउट खूप चांगल्या प्रकारे करता येतं.
हं.
मग तुम्ही मला पॉझिटिव्हमध्ये घ्या, निगेटिव्हमध्ये घ्या, बट मी जर का त्या प्लॅटफॉर्मवर उभी आहे तर नाही जाणार असा एपिसोड ज्याच्यामध्ये मी नाही दिसणार आहे.
हां.
सो येस, इच्छा तर भरपूर आहे, बघूयात आता पुढे प्रवासात काय येतंय.
अगदीच. पण मला ना त्याचं नाव नाही माहिती, पण जेव्हा तू ऑडिशन्स दिलेले, जेव्हा तू ते तुमचे इंटरव्ह्यूज होते, ते जे तू काठीने केलेलं, लाठी-काठी.
हां हां, लाठी काठी.
रुचिता कुठे शिकली हे? कारण का तुझा परफॉर्मन्स स्टार्ट टू एंड हा असा होता की तू प्रिपेअर करून आलेली.
हो,
तुला ती कमेंट पण आलेली की अशी कंटेस्टंट आली आहे जी तिला माहिती आहे की मला काय करायचंय आणि तिने ते केलं.
फुल्ली तयार हो क्या.
ते कुठे शिकलीस? कारण का आता जेव्हा सुरुवातीच्याच प्रश्नांमध्ये तू जेव्हा इतकं सगळं सांगितलंस की तू पैशांसाठी तू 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 एक्झॅक्टली नंतर तू फुलं वगैरे घेऊन, लाईट घेऊन उभी राहिली आहेस, बाबांची परिस्थिती सांगितली, घराची परिस्थिती, हे टाईम कुठे मिळाला तुला हे सगळं करण्यात?
बॅकग्राऊंड डान्सिंग, लोकांच्या लग्नात. माझी ना घरची परिस्थिती कशी असो, माझ्या घरच्यांनी कधीच मला ती परिस्थिती जाणवूच नाही दिली.
म्हणजे सकाळी 6 वाजता माझा सगळा दिवस चालू व्हायचा रात्रीच्या 1-1 वाजेपर्यंत. जिम्नॅस्टिक्स, हा क्लास, तो क्लास, डान्सचे वेगवेगळे स्टाईल्स असतील, लाठीकाठी वगैरे. आहे मी कोल्हापूरची, पण माझं पूर्ण शिक्षण वगैरे सगळं बालपण पुण्यात गेलं. तिथून श्री सद्गुरू कला क्रीडा म्हणून एक क्लास आहे. मी तिथे लाठीकाठी वगैरे हे सगळ्या गोष्टी शिकत होते. आणि ह्या गोष्टीतून टू बी ऑनेस्ट तो मला ना तो दिवस आज जरी आठवला ना, मला इतकं छान वाटतं, कारण तो अजूनही इथे बसले ना तरी मला असं वाटतच नाही मी रोडीज केलंय. कारण की एक ना ह्या बॅकग्राऊंडमधून उठून येणाऱ्या मुलीसाठी हे तिच्यासाठी बिगेस्ट अचीव्हमेंट आहे की तिने हे केलंय. लोकांना असं वाटत असेल की ती एक्झॅजरेट करते, खूप वरून चढून सांगते. नाही, जेव्हा तुम्ही अशा बॅकग्राऊंडमधून येता ना की जिथे तुमचे खाण्यापिण्याचे पण वांदे आहेत आणि जेव्हा तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती जे तुम्ही रोज शिकताय ते तुम्ही जेव्हा त्या लोकांसमोर परफॉर्म करता ना, ती बेस्ट फिलिंग असते. खूप स्ट्रगल केलं आहे मी. दिवस दिवसभर हे शिकायचं आहे, दिवस दिवसभर वेगवेगळे क्लासेस, मग कितीही कसलीही कंडिशन असू दे, घरचे उधार वगैरे घ्यायचे, पण माझ्या क्लासेसची कधीही फी त्यांनी बंद केली नाही. ते मला बोलले, तू करत राहा, आम्ही आहोत.
खूप मस्त. पण आपल्या घरात कसं असतं, तर मी पण मिडल क्लास फॅमिली. आपल्या घरात काहीही घ्यायचं असेल, आपण सगळे बसतो की आज मला असं वाटतंय की मला फोन घ्यायचा आहे किंवा मला असं वाटतंय की आता तुम्ही रिक्षा घेतली तर तुम्ही सगळ्यांनी म्हणजे मिळून विचार केला असेल की आपण रिक्षा घेऊया, मग तिथून जो पैसा येईल आपण पुढचं प्लॅनिंग करतो.
बरोबर. बरोबर.
जे अशा शोमध्ये जायचं असतं जिथे ओव्हरनाईट आपण घराघरात जातो, कन्व्हिन्स कसं केले आई बाबांना किंवा भावाला?
<laughs> माझ्या घरच्यांना माहितीच नव्हतं रोडीज काय आहे.
ओके, हां.
तर त्यांना मी सांगितलं माझं असं अशा शोमध्ये सिलेक्शन झालं. एकतर पप्पांना माहिती होतं, मम्मीला माहीत नव्हतं, कारण पप्पा मला ऑडिशनला घेऊन गेले होते आणि तिथे ऑडिशनलाच सगळ्यांचे गर्लफ्रेंड आले होते, बॉयफ्रेंड आले होते, कारण की रोडीज स्प्लिट्सविला तसं शो सगळ्यांचे नाही का, ये मेरा बॉयफ्रेंड आहे, ये मेरा गर्लफ्रेंड आहे.
हं. हं. हो, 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 हो.
मी माझ्या पप्पांना घेऊन गेले. आम्ही रिक्षातून गेलोय.
हां.
जिथे पुण्यामध्ये ऑडिशन होते, पप्पा रिक्षा बाहेर लावून तिथे दिवसभर बसून होते 7-8 तास की पोरीचं काय होतंय आतमध्ये. मला म्हणे तुझं होत असतं सिलेक्शन. मी म्हटलं पप्पा ते रोडीज आहे, का घेतील मला? आणि लकीली झालं. पप्पांना पण माहीत नव्हतं की नक्की काय शो आहे.
हं.
जेव्हा घरी आले मी म्हटलं की असं असं झालंय, पुढच्या राऊंडला वगैरे कळत गेलं. मग जेव्हा पण कोणी पाहुणे विचारायचं, पाहुण्यांना पण माहीत नव्हतं. मम्मीचा साईड पडतो करमाळ्याचा, कोर्टी करमाळा जे सैराटवाला गाव आहे ते.
ओह! हं. हं, हं.
पप्पांचा पडतो कोल्हापूर. आता ना हे गावाकडचे लोक ना, हे लोक बाकीचे शोज म्हणजे डान्स बघतील, Indian Idol, India's Got Talent असे शो बघतील. ह्यांना नसतं माहिती हे रोडीज काय, स्प्लिट्सविला काय. अख्ख्या गावात चर्चा झाली आहे, रुचिता बिग बॉसला गेली आहे. मी म्हटलं बिग बॉस नाही आहे तो, तो बिग बॉस नाही आहे, ते खूप वेगळं आहे, हे रोडीज आहे.
हां.
मग पप्पा म्हणले काय वेगळं असतं? मी म्हटलं काही नाही, ते टास्क वगैरे होतात, जरा अवघड असतात. मग त्यानंतर शो करून आल्यानंतर मला पाहुणे म्हणतात अरे तेच तर भांडत तर होती. <laughs> मी म्हटलं अहो तसं नव्हतं. पण घरच्यांना माहीत नव्हतं की नक्की काय शो आहे. त्यांनी जेव्हा बघायला सुरू केलं, पण मी जशी मराठीत वगैरे बोलत होते, घरच्यांना फार अभिमान वाटत होता की आईच्या गावात आपली marathi पोरगी बोलतेय.
हं. हो, म्हणजे जेव्हा तुझा कमबॅक झाला ना, तेव्हा तुझे मराठीत असं असं करून बोलली, म्हटलं बाप रे, हे जर तू आधी बोलली असतीस तर कदाचित तुला ठेवलं असतं.
<laughs> True, true, true.
पण ते छान होतं. म्हणजे जसं तू म्हटलं की ते थोडंसं कट केलंय किंवा त्यांना जे हवं होतं ते त्यांनी दाखवलं, तिथे थोडं वाईट वाटलं?
थोडं माझ्या पायाखालची जमीन सरकली होती जेव्हा त्यांनी माझा तो जो आकांड तांडव मी जो केला किंवा काही केलं. मी जशी बोलले की माझं लहानपण खूपच जास्त ट्रॉमटायझिंग होतं, ज्या प्रकारे खूप जास्त मला बॉडी शेम केलं गेलेलं लहानपणापासूनच खूपच जास्त. आणि एक मी कास्टिझम वगैरे या थ्रू खूप जास्त गेली लहानपणापासूनच, कारण की मी एका अशा स्कूलमध्ये होते जे खूप जास्त ब्राह्मण डॉमिनेटेड स्कूल होतं आणि ख्रिश्चन डॉमिनेटेड स्कूल होतं. सो तिथे मी खूप जास्त लहानपण माझं असंच गेलं जिथे फक्त आणि फक्त मला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सपासूनच पुढे जात गेली आहे मी. त्यामुळे जेव्हा ते झालं ना की त्या प्लॅटफॉर्मवरती जे लोकं होती त्या लोकांनी माझ्यावरती रेसिस्ट कॉमेंट पास केली, मग ते मला ना तो डायरेक्ट तो मला ट्रिगर झाला पार्ट, जे लहानपण मी ज्यातून पुढे आली निघून आणि मी त्या गोष्टी साईडला सोडल्यात आणि आता मी आयुष्यात पुढे जाण्याचं बघते, ग्रो करण्याचं बघते, ते अचानक हिट झालं आणि त्याच्यामुळे तो आकांड तांडव होता. आणि जेव्हा मला असं वाटलं होतं की जेव्हा टेलिकास्ट होईल मला सिंपथी मिळेल, कारण माझ्यासोबत वाईट झालंय, ह्या लोकांनी माझ्यासोबत घाणेरडे पॉलिटिक्स खेळलेत. सो मला वाटलं होतं की मला सिंपथी मिळेल, पण MTV support नाही करत रेसिस्ट कॉमेंट, सो MTVने ते कापून टाकलं. मग ते असं वाटलं की अरे ही पागलसारखी उगीच किंचाळतीये.
एक्झॅक्टली.
मग मला पण असं झालं की ऑडियन्स चुकीची नाही आहे यात, त्यांना तेच दिसतंय जे चॅनलनी दाखवलंय. मग ते माझ्यासाठी इतकं डिसहार्टनिंग होतं. पण माझं नशीब चांगलं होतं आणि गणपती बाप्पा अंबाबाई नेहमी माझ्यासोबत असते. श्रेया कालरा नावाची जी इनसायडर होती तिने व्लॉग शूट केला होता आणि त्या व्लॉगमध्ये ती क्लिप मिळाली ज्याच्यामध्ये रेसिस्ट कॉमेंट पास केलं होतं. मग मी पण इतकी हुशार आहे, ह्यांनी मला नडले तर मी ह्यांना सोडणार आहे, कसली सोडते. मी ती क्लिप कापली, मी ती व्हायरल केली की हे कारण होतं ज्याच्यामुळे मी आकांड तांडव केला, हे MTVने कापलं. आणि मग त्याच्यामुळे सगळे लोक बोलले की जर का एवढंच तुम्हाला होतं तर तुम्ही हे दाखवायला पाहिजे होतं. तिथे रेसिस्ट कॉमेंट पास केली गेली. जर का सगळे गँग लीडर्स इतके दाखवतात ऑन स्क्रीन की जे काय झालं होतं नेहा धुपिया मॅमसोबत, it's her choice वगैरे वगैरे सपोर्ट करतात, वुमेन एम्पॉवरमेंट ह्या गोष्टी त्या गोष्टी की या गोष्टींच्या अगेन्स्ट आहेत.
दाखवतात.
पण त्यावेळेस जेव्हा हे माझ्यासोबत घडलं तेव्हा कोणीच काही नाही बोललं, माझ्यासाठी कोणीच स्टँड नाही घेतलं. त्याच्यामुळे मे बी असं मला वाटतं लोकांनी नसेल दाखवलं, पण अंबाबाई सोबत आहे, अंबाबाई कसं ना कसं मला मार्ग काढूनच देते.
अगदीच. पण जे होतं ते चांगलंच होतं आणि जे आता होणार आहे ते फार छान होणार आहे तुझ्यासोबत नंतर.
चांगल्यासाठीच होतं. नक्कीच.
पण पुढच्या 5 वर्षांचे प्लॅन काय आहेत रुचिता, की पुढच्या 5 वर्षात स्वतःला कुठे बघतेस तू?
सगळ्यात पहिली गोष्ट की घरच्यांना काम करणं थांबवायचं आहे पूर्णपणे.
बरोबर.
की आता रिक्षा असेल, नर्सिंग असेल किंवा त्यांची स्विगीची असेल, कारण की स्विगीला खूप मला इतकं वाईट वाटतं ना, लोकं सोसायटीजमध्ये जेव्हा डिलिव्हरी करायला जातात ना, लिफ्टसुद्धा वापरू देत नाहीत. माझ्या पप्पांचं वय 56 आहे. वॉचमॅन लोक सरळ बोलतात लिफ्ट वापरायला अलाउड नाही. मग 7व्या 8व्या मजल्यावर जरी असेल तरी इतक्या पायऱ्या चढत जावं लागतात. लोक नीट बोलत नाहीत. त्या लोकांना भीती वाटते की कधी काय माणूस करेल. त्यांची ही भीती बरोबर आहे, पण तरीसुद्धा ती आपल्या बापासोबत जेव्हा ते घडतं तेव्हा ते वाईट वाटतं. त्याच्यानंतर हे सगळे गोष्टी घडत असतात. काही काही पिताड लोकं असतात, काही काही तरुण वर्ग असतो जो पैसेसुद्धा देत नाही, धमकवतो. मग 30-40 रुपयाच्या डिलिव्हरीसाठी, 30-40 रुपये पण नाही मिळत आजकाल, 30-40 रुपयाच्या डिलिव्हरीसाठी माझा बाप इतका मरमर मरणार आणि त्यांना ते 300-400 रुपयाची डिलिव्हरी ते मारतील म्हणून या भीतीने त्यांना ते देऊन टाकायची. त्याच्यामुळे मला हे काम पूर्णपणे थांबवायचं आहे, आईचं पण आणि बाबांचं पण. आता त्यांना काम नाही करू द्यायचं आहे, फायनान्शियल इंडिपेंडंट व्हायचं आहे. आणि जे माझं लहानपणापासूनचं स्वप्न आहे ना, मला ॲक्ट्रेस बनायचं आहे, मला ॲक्च्युली बनायचं आहे. मग आता मला असं झालं आहे की रोडीज, माझे डान्स रियालिटी शो सगळं बाजूला, हिरोईन नाही, ॲक्ट्रेस व्हायचं आहे.
ॲक्ट्रेस व्हायचं.
मग ॲक्टिंगचा कुठलाही रोल असो, मला ॲक्टिंग करायची आहे.
तुला असं मालिकेत काम करायला आवडेल?
मी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. मी ज्युनियर आर्टिस्टपासून सुरू केलं आहे, जेव्हा मला 200 रुपये पर डे मिळायचा.
हो.
घेतला वसा टाकू नको ही माझी पहिली सिरियल होती. आणि <laughs> तेव्हा इतकं हसू होतं की त्या ज्युनियर आर्टिस्टच्या रोलसाठी बोलवलं. आम्ही इतके खुश की आई शपथ रुचिताला सिरियल मिळाली. ज्युनियर आर्टिस्ट तर ज्युनियर आर्टिस्ट, पण मिळाली सिरियल, डायलॉग वगैरे काही नव्हते.
हां.
आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन शूटला, साताऱ्याला शूट होतं, कारण की आमच्याकडे दुसरी गाडी नव्हती.
अच्छा, म्हटलं ॲम्ब्युलन्स घेऊन.
नाही नाही नाही, ॲम्ब्युलन्स आमची स्वतःची ॲम्ब्युलन्स पण होती.
हां. ओके.
तर मग ॲम्ब्युलन्स घेऊन आम्ही शूटला साताऱ्याला 200 रुपये पर डेसाठी आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन मम्मी, पप्पा, छोटा भाऊ आणि मोठा दादा, आम्ही एवढे सगळेजण सेटवरती.
हां.
आणि एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर हे सगळे लोक बघतात की ही कोणचा ज्युनियर आर्टिस्ट आहे ज्याच्यासोबत अख्खं वऱ्हाड आलंय, ते पण ॲम्ब्युलन्स घेऊन. त्यामुळे आम्ही एवढं ते इतके लोक हसत होते, पण माझ्यासाठी तो खूप मोठा चान्स होता. माझं फक्त काय 4-5 सेकंदाचा रोल पण नाही, एका सीनमध्ये फक्त अशी उभी आहे मी, एवढाच सीन होता. मम्मी पप्पा घरात बसून तो 40 मिनिटाचा अख्खा एपिसोड असा रेकॉर्ड करत बसलेत.
आई गं!
मी अशी, अहो पप्पा 5 सेकंद पण मी नाही दिसत आहे. पण ठीक आहे, तिथून प्रवास सुरू झाला. मग हळूहळू बाळूमामाच्या नावानं चांग भलं या सिरियल्समध्ये वगैरे मी छोटे मोठे कॅरेक्टर रोल्स करत गेले.
हं. हं.
मी घेतला वसामध्येच त्यांना फक्त माझे एक्सप्रेशन्स आवडले होते, त्याच्यामुळे मग मला त्यांनी पुढे कॅरेक्टर रोल वगैरे साठी बोलवलं. तर असं एक दोन एक दोन सिरियल्समध्ये मी सुरू केलं होतं. पण त्यानंतर लगेच माझा मी होणार सुपरस्टार रियालिटी शो आला, त्याच्यामुळे मग ब्रेक पडला होता. पण नक्कीच सिरियल करायला आवडतील, मूवी करायला आवडेल, गाणं करायला आवडेल. मी असं ठेवलं की मी काहीच कमी नाही ठेवलं आहे. मी थिएटर वगैरे पण केले लहानपणापासून.
हां.
मला असं झालं की डिरेक्टर जे मागतील मी सगळं द्यायला तयार आहे, मला फक्त कास्ट करा.
किती छान. पण असं कोणती एक एक भूमिका आहे जी फार करायला आवडेल, म्हणजे साधी भोळी घरातली मुलगी की विलन की असं काही?
जे माझ्यासाठी खूप जास्त चॅलेंजिंग असेल मला ते काहीही करायला आवडेल. म्हणजे मला फक्त I candy म्हणून नाही करायचं, मला असे रोल करायचे ज्याच्यामध्ये मला एफर्ट स्वतःहून टाकायला मिळतील किंवा मला कष्ट करायला लागतील. फॉर एक्झाम्पल, असं कुठल्या एक मार्शल आर्टिस्टचं कॅरेक्टर आहे किंवा अशी कुठली तरी योद्धा आहे जिला घोडा वगैरे स्वारी करायची आहे त्याच्यावरती किंवा असं काही आहे, किंवा मी जे वेपन्स वगैरे करते त्याच्यामध्ये पुढे काहीतरी अजून हार्ड असतील गोष्टी. एक मला असं स्ट्रॉंग वुमेन ओरिएंटेड जे स्क्रिप्ट्स असतील त्याच्यावरती नक्कीच काम करायला आवडेल. मला फक्त I candy म्हणून नाही राहायचं आहे, मला ॲक्च्युली असं आर्टिस्ट बनायचं आहे जी खरंच एफर्ट्स घेते आणि जी तिच्या आर्टमधून दाखवून देते की मी जर का येते तर मी खरंच पूर्ण डेडिकेशननी काम करते.
मला रुचिता एक छान गोष्ट तुझ्याबद्दल काय वाटते माहिती आहे? आता मी इतके इंटरव्ह्यू घेते, मला प्रत्येक कलाकाराचं असतं की मी या कलाकारासोबत नाटकांबद्दल नाही बोलू शकत कारण का त्याला तिथे इंटरेस्ट नसेल. मी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीबद्दल नाही बोलू शकत कारण का त्याला. मी आता तुझ्याशी बोलते ना, तू मला सगळ्या ठिकाणी घेऊन जातेस. तू मला चित्रपटात पण मला तू घेऊन जाशील, मला तू सिरियलमध्ये पण, मला रियालिटी शोमध्ये पण, डान्स शोमध्ये पण, तू सगळं करतेस. म्हणजे असं नाहीये की अरे ये आर्टिस्ट इसको ये नहीं आएगा, अरे नहीं आएगा, इसको सब आएगा. पण <laughs>
तुम दे के देखो, सब कर लूंगी.
फार कमी इंटरव्ह्यू असतात माझ्या आयुष्यातले जे फार मी एन्जॉय करते, जे फार मला इन्स्पायर करतात. मला नव्हतं माहिती तुझी फायनान्शियल कंडिशन, मला नव्हतं माहिती तुझं बॅकग्राऊंड, पण आता जेव्हा मला कळतं तेव्हा आपण जे पटकन जज करतो ना ते कमी होतं. अरे श्रीमंत असेल, अरे इतके छान कपडे, अरे हिच्या बापाकडे खूप पैसा असेल, हे खूप आपसूक सोशल मीडियामुळे पटकन येतं.
करेक्ट. करेक्ट. कारण की सोशल मीडिया अशी जागा ना की जिकडे लोकांना अवाढव्य गोष्टी दाखवणं जास्त हे वाटतं. कारण की आपण जर का दाखवलं आपली ही ही कंडिशन आहे तर मग लोकांना अजून चार तोंड मिळतात बोलण्यासाठी. आणि मला ते नाही करायचंय की अरे बिचारी, हे नाही करायचंय. मला नेहमी एक स्ट्रॉंग वुमन, एक स्ट्रगलरचा टॅग मला खूप आवडेल आणि एक धडाकेबाज पोरगी जी खरंच काहीही करू शकते तिचे स्वप्न पूर्ण करायला, खूप काही करू शकते, काहीही नाही. या.
अगदीच. पण मला असं वाटतंय की ऋतुजा अशीच राहा. मी जेव्हा तुला 3-4 महिन्यांनी पुन्हा भेटेन तेव्हा मला हीच व्यक्ती पुन्हा दिसली पाहिजे. मला हिच्यात अजिबात बदल नकोय. ही इतकीच ग्राउंडेड असली पाहिजे, ही इतकीच काइंड असली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
कारण का काही जागा असतात ज्या तुम्हाला घडवतात आणि बिघडवतात.
करेक्ट.
तुमच्या हातात आहे तुम्हाला तुमच्या करिअरसोबत काय करायचंय. आणि मला माहिती आहे की तू इतकी हुशार आहेस की तुला तुझ्या आईवडिलांची इज्जत, त्यांचं नाव आणि जिथून तू आली आहेस, जेवढं क्रिटिसाइज लोकांच्या मधून तू आली आहेस, त्यांना सगळ्यांना उत्तरं द्यायची आहेत.
तोडच तोड.
आणि तुझी जेव्हा नवीन गाडी येईल तेव्हा पहिला इंटरव्ह्यू तू मला देशील.
नक्कीच, नक्कीच.
ज्या नवीन गाडीत आम्ही बसून इंटरव्ह्यू करणार आहोत त्या, आणि ॲम्ब्युलन्स पण बाजूला असेल आमची <laughs> अभिमानाने.
<laughs> येस, अभिमानाने.
So thank you so much तू इथे आलीस, तू इतक्या छान गप्पा मारल्यास माझ्याशी.
मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, पण मला असं वाटतं ही त्या गप्पांसाठी ही योग्य वेळ नाही आहे. काही गप्पा आपल्या होतील आणि त्या फार छान होतील आणि तेव्हा मला खरी रुचिता दिसेल, जी आत्तापर्यंत कदाचित लोकांनी नाही पाहिली.
किंवा कदाचित लोकांनी चुकून माकून मिस्टेकन पर्सनॅलिटी झाली आहे किंवा लोकांनी चुकीचं इंटरप्रेट केलंय, तशी नाही आहे मी.
हां. अगदीच.
I am more than my anger.
आणि ही कोल्हापूरची तिखी मिरची, याला खूप सपोर्ट आणि खूप प्रेम सगळ्यांकडूनच. आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या गोड मुलीसोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
नमस्कार.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.